नमस्कार, Prajaseva Newsमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पोचलो आहोत प्रभाग क्रमांक 11 ब. अपक्ष उमेदवार जैतून शेख या प्रभागामधून लढत आहेत. आपण लढत असताना आपली भूमिका किंवा आपलं विजन काय आहे?
माझी लढाई कोणासोबत नाही आहे, फक्त मी जनतेसाठी लढते.
अगदी त्यांनी बरोबर सांगितलं आहे, जनतेसाठी लढायचं आहे त्यांना आणि जनतेच्या समस्या घेऊन मैदानात उतरले आहेत. आणि आपल्याला पीरसाब शेख हे सुद्धा या प्रभागात अपक्ष उमेदवार त्यांची मुलगी लढत असताना त्यांची प्रतिक्रिया या निवडणुकीकडे आपण कशा पद्धतीने बघताय?
मी पीरसाब जैतून पीरसाब शेख. आमची लढत कुणाच्या विरोधात नाही आहे, जनतेसंग आम्ही लढत करायला आलो. जनता माझ्या पाठीमागं आहे. जनता माझ्या पाठीमागं असल्यामुळं मी अपक्ष पॅनल घेऊन उतरलेलो आहे. प्रत्येक वेळाला आम्हाला बाहेरची उमेदवारी दिल्यामुळं ह्या वेळेस मला थोडंसं टेन्शन आल्यामुळं मी काय केलं की स्वतःचा आपण परिचय दाखवून आपली बी ताकद काय आहे बघायचं म्हणून यावेळेस मी अपक्ष नारळ म्हणून नारळाचं चिन्ह घेऊन थांबलेलं आहे. मला कुणाच्या विरोधात बोलायचं नाही, कुणाच्या विरोधात जायचं नाही, फक्त माझ्या इथल्या जनतेचा विकास कसा होईल त्या विकासाच्या मुद्द्यावर मी लढा लागलो आहे. आणि मला कुणाच्या टीका टिप्पणी करायची नाही, परंतु गेल्या प्रत्येक वेळेस आम्हाला बाहेरचे उमेदवार दिल्यामुळं आमच्या भागाचा विकास थांबल्या गेल्यामुळं मी ह्या वेळेस जिद्द करून थांबलेला आहे आणि जनता माझ्या पाठीमागं आहे. जनता मला ह्या वेळेस 100% निवडून देईल असे आशा बाळगतो.
या 10 दिवसाच्या होम टू होम प्रचारमध्ये आपल्याला ज्या जनतेचा आशीर्वाद मिळालेला आहे असं आपलं ठाम मत आहे. मग आपल्याला या जनतेकडून 100% कसा प्रतिसाद मिळत आहे?
प्रत्येक घरी घरी होम टू होम करायला लागलो मी. लोकांचं मला चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला आहे आणि 100% माझं अपक्ष सीट निघेल हे मला स्वतःला गॅरंटी आहे. काय की लोकांचा विश्वास बघून मला खूप विश्वास वाटायला लागला आहे की जनतेचा खूप काय माझ्यावर विश्वास ठेवलेले आहेत. मी गेले 30-35 वर्ष महेश अण्णाच्या नेतृत्वाखाली जे काम केलं आहे ते कामाचं फळ म्हणून आज मला पोचपावती देतील माझी जनता. या जनतेवर माझा विश्वास आहे.
या प्रभागामध्ये 35 वर्षापासून आपण जनतेशी कनेक्टेड आहोत. मग या माध्यमातून आपण कोणकोणती कामे आपल्या हातून झाली?
भरपूर काय कामं केलेत मी. नळा पाईपलाईनचे काम असतील, ड्रेनेजचं लाईन असेल, रोड असतील, लोकांचे अडीअडचणी छोटे मोठे काय कामं असतील, प्रत्येक कामामध्ये मी धावत पळत गेलेला आहे. आणि माझ्या पाठीमागं जनता असल्यामुळं मला कुठलाही टेन्शन नाही आहे. जनता माझ्या पाठीमागं आहे, कुठला नेता माझ्या मागं नाही, कुठला पक्ष माझ्या मागं नाही आहे. जनता मात्र माझ्या मागं खंबीरपणानं थांबलेली आहे आणि मी जनतेच्या भरोश्यावर हे इलेक्शन लढत आहे.
निवडून आल्यानंतर या प्रभागामध्ये प्राधान्य कोणतं काम आपण करणार?
सगळ्यात पहिला 7 दिवसाला जे पाणी, रात्र अहोरात्र जे पाणी येत आहे त्या पाण्याची समस्या मिटवणार आहे. आणि एक दिवस आड कसं लोकांना माझ्या जनतेला पाणी मिळेल हे माझी अपेक्षा आहे. आणि 100% मी एक दिवस आड पाणी द्यायचं काम करेन. आणि जनतेचा पूर्ण विश्वास माझ्यावर आहे की मी निवडून आलं तर हे काम 100% करतो, हे जनतेला माहिती आहे.
याबरोबरच आपण जो काही लॉकडाऊन किंवा पूर परिस्थिती आली होती मागच्या काही महिन्यापूर्वी, या ठिकाणी अनेक मोठमोठे दिग्गज येऊ शकले नाहीत, त्या काळात आपण काय लोकांची सेवा केली?
बघा, करोनाच्या काळामध्ये रात्र अहोरात्र मी लोकांसाठी झटलो. काय लोकांचे मयत झाले, स्वतःचे 275 त्यांना उचलत नव्हते, त्या लोकांना मी पाठीशी घालून शिने घेऊन शिने ॲम्ब्युलन्समध्ये टाकलो, त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या गावापर्यंत मयत पोचवलो. हा कर्नाटकचा भाग आहे आमचा, कर्नाटकचे लोक राहतात, त्या लोकांना मयत बाहेर गावी घेऊन जायचं होते. लाद्यांची गाडी मागून शिने मी गाडीमध्ये मयत लोकांचे पाठवलो. आणि देशमुख मालकाकडून मी काय अन्नधान्य आणून शिने ह्या लोकांना वाटप केलेलं आहे. मी करोना काळामध्ये सुद्धा मी बाहेर हिंडलेला आहे, मी घरात बसलेला माणूस नाही आहे. म्हणून जनता माझ्यावर विश्वास ठेवलेली आहे, इथले लोक माझ्यावर विश्वास ठेवलेले आहेत. हा माणूस कामाचा आहे, कामावर माझ्या कामावर मला मतं द्यायला आलेत लोक.
अगदी बरोबर आहे. कामाची पोचपावती आपल्याला मिळेल असं आपलं ठाम मत आहे. Prajaseva News कॅमेरामन ईश्वर आंबटसह दादासाहेब नीळ, सोलापूर.